नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण पुणे प्रशासकीय विभागातील जिल्हे व तालुके ट्रिकने पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर आपण सुरुवात करणार आहोत आता. आता पुणे प्रशासकीय विभागात एकूण अठ्ठावन्न तालुके आहेत आणि पाच जिल्हे आणि अठ्ठावन्न तालुके आहेत. आता या ठिकाणी मी जिल्ह्याच्या तीन प्रकारे ट्रिक दिलेले आहेत, त्या म्हणजे पुणे प्रशासकीय विभागातील आपल्याला जिल्हे चांगल्यापैकी लक्षात राहतील. आता बघा पहिली ट्रिक, कोल्ह्याला पुसा सोलापूरमध्ये. कोल्ह्याला पुसा सोलापूरमध्ये म्हणजे कोल्हापूर, पुणे, सातारा, सांगली आणि सोलापूर अशी पहिली ट्रिक आहे. आता दुसरी ट्रिक बघा, कोसावर पुणे व सोलापूर. कोसावर पुणे व सोलापूर, को साठी कोल्हापूर, सा साठी सातारा सांगली, पू साठी पुणे आणि सोलापूर असे पाच जिल्हे झाले. आता तिसरी ट्रिक बघा. आता या वरच्या काय दोन ट्रिक जर तुम्हाला जरी नाही पसंत पडल्या तर खालची ट्रिक शंभर टक्के पसंत पडेल. बघा triple S P K, triple S P K अशी आहे. आता ट्रिपल एस ट्रिपल एस वरनं काय लक्षात राहू शकतं आपल्या? बघा अनुष्का शर्मा ही अभिनेत्री आहे पी के या चित्रपटामध्ये. Triple S P K Sharma, Anushka Sharma, Anushka शर्मावरनं S येते पी के या चित्रपटामध्ये आहे. अनुष्का शर्मा आणि आमिर खानचा चित्रपट आहे पी के, ह्याच्यावरनं ट्रिपल एस पी के हे लक्षात राहू शकतं आपल्या. त्याच्यामुळे आपल्याला पुणे प्रशासकीय विभागातील पाच जिल्ह्यांची नावं चांगल्यापैकी लक्षात राहू शकतात. आता बघूया आपण, ही पहिला एस वरनं सातारा, सांगली आणि सोलापूर. आता पी वरनं पुणे आणि के वरनं कोल्हापूर, म्हणजे ट्रिपल एस पी के एवढं जरी लक्षात ठेवलं तरी पुणे प्रशासकीय विभागातील पाच जिल्हे सहज लक्षात राहू शकतात. आता आपण तालुके पाहूया. आता पहिला सातारा जिल्ह्यातील तालुके, एकूण अकरा तालुके आहेत. तर ट्रिक कोणती वापरली बघा, सापाच कोकम खवा माफ. सापाच, साप जो आहे सापाच, त्याला ज जोडलंय, सापाच कोकम व खवा माफ अशी ट्रिक आहे, तुमच्या लक्षात राहू शकते. सापाच कोकम व खवा माफ एवढं लक्षात ठेवायचं. सा साठी सातारा, पा साठी पाटण, ज साठी जावळी, को साठी कोरेगाव, क साठी कराड, म साठी महाबळेश्वर, ख साठी खंडाळा आणि खटाव. आता बघा वा साठी वाई, मा साठी मान आणि फ साठी फलटण. म्हणजे सातारा जिल्ह्यात एकूण अकरा तालुके आहेत. आता बघा दुसरा जिल्हा या ठिकाणी पाहूया, सांगली जिल्ह्यातील तालुके कशा प्रकारे लक्षात ठेवायचं. ही तर एकदम मस्तपैकी ट्रिक आहे, तुम्हाला लक्षात राहू शकते कायमस्वरूपी. जप मिराला कडेवर, जप मिराला कडेवर अक्का. अक्काला काय सांगितले, जप मिराला कडेवर अक्का, जप मिराला कडेवर अक्का, नाहीतर वाईट शिवी खा. नाही जपलं तर काय खायला लागेल, वाईट शिवी खा. जप मिराला कडेवर अक्का, नाहीतर वाईट शिवी खा, अशी ट्रिक आहे. जप मिराला कडेवर अक्का, नाहीतर ड्रॉप शब्द केलाय, वाईट शिवी खा. ज साठी जत, प साठी पलूस, मिराला म्हणजे मिरज, कडेवर म्हणजे कडेगाव. आता अक्कासाठी आटपाडी, का साठी कवठे महांकाळ, नाहीतर शब्द आता या ठिकाणी ड्रॉप केलाय. वाईसाठी वाळवा इस्लामपूर तालुका, वाईसाठी आणि ट साठी तासगाव लक्षात ठेवायचं. आता बघा शी वी खा, शी साठी शिराळा आणि वी खा म्हणजे विटा खानापूर तालुका. म्हणजे सांगली जिल्ह्यामध्ये एकूण दहा तालुके आहेत. आता हे ट्रिक बघा तुम्हाला चांगल्यापैकी लक्षात राहते का? एकदा दोनदा जर वाचून घेतली तर चांगल्यापैकी लक्षात राहू शकते. जप मिराला कडेवर अक्का, नाहीतर वाईट शिवी खा, एवढंच लक्षात ठेवायचं. आता बघा सोलापूर जिल्ह्यातील तालुक्यांची पण ट्रिक मस्तपैकी आहे. उद्या सोपं सामान मोठं, उद्याचं जे सामान आहे ते सोपं आहे पण कसं आहे, मोठं आहे. मंगला अक्काची कब्बशी, काय सामान आहे मोठं तर नाही पण ट्रिक पुरतं या ठिकाणी मोठं दिलेलं आहे. उद्याचं उद्या सा सोपं सामान मोठं, उद्या सोपं सामान मोठं, मंगला अक्काची कब्बशी, असे ट्रिक पुरतं फक्त लक्षात ठेवायचं. उद्याचं सोपं सामान मोठं, उद्याचं सोपं सामान मोठं, मंगला अक्काची कबशी. याच्यावरनं तुम्हाला सोलापूर जिल्ह्यातील अकरा तालुके लक्षात राहू शकतात. आता बघा उद्यासाठी, उद्या आणि सो, इथं उत्तर सोलापूर आणि दक्षिण सोलापूर आहे. उद्या आणि सो साठी काय, उत्तर सोलापूर, उद्या उ उत्तर सोलापूर आणि दक्षिण सोलापूर असं लक्षात ठेवायचं. प साठी पंढरपूर, सा साठी सांगोला, मा साठी माढा आणि माळशिरस, आता मोठं साठी मोहोळ, आता मंगला मंगळ वेढा, अक्काची म्हणजे अक्कलकोट, क साठी करमाळा, बशी म्हणजे बार्शी. असे एकूण अकरा तालुके सोलापूर जिल्ह्यातील अशा प्रकारे लक्षात राहू शकतात. आता पाहूया कोल्हापूर जिल्ह्यातील तालुके कसे लक्षात ठेवायचे ती ट्रिकद्वारे पाहूया. आज गडावर चंदू राधा गगनने कोशिश केली पुन्हा गारा हातात घेऊन, एवढं लक्षात ठेवायचं. आज गडावर चंदू राधा गगनने कोशिश केली पुन्हा गारा हातात घेऊन, घेऊन शब्द या ठिकाणी ड्रॉप केलाय. आता बघा आज गडावर आजरा, गडावर म्हणजे गडहिंग्लज, चंदू म्हणजे चंदगड, राधा म्हणजे राधानगरी, गगनने म्हणजे गगनबावडा, को कोशिश को साठी कोल्हापूर, शी साठी शिरोळ, श साठी शाहूवाडी. आता केली म्हणजे कागल, के साठी कागल लक्षात ठेवतो, पुन्हा म्हणजे पन्हाळा किल्ला, सॉरी पन्हाळा तालुका. आता या ठिकाणी गारा म्हणजे गारगोटी, गारगोटी आणि हातासाठी हातकणंगले आणि घेऊन हा शब्द ड्रॉप करायचे. म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकूण बारा तालुके आहेत. परत एकदा ट्रिक वाचून दाखवतो. आज गडावर चंदू राधा गगनने, आज गडावर किती व्यक्ती आहेत? चंदू राधा गगनने कोशिश केली पुन्हा गारा हातात घेऊन. गारा जे असतात ना गडावर जाऊन पुन्हा हातात गारा घेतल्या, ती कोशिश केली म्हणजे प्रयत्न केला. आज गडावर तीन लोक होती, चंदू राधा गगन, यांनी कोशिश केली पुन्हा गारा हातात घेऊन. एवढं लक्षात ठेवायचं. आजरा, गडहिंग्लज, चंदगड, राधानगरी, गगनबावडा, कोल्हापूर, शिरोळ, शाहूवाडी, कागल, पन्हाळा, गारगोटी आणि हातकणंगले असे एकूण बारा तालुके आहेत. आता बघूया पाहूया पुणे जिल्ह्यातील पुणे जिल्हे पुणे जिल्ह्यातील या ठिकाणी आपण तालुके आता पाहूया. बघा ट्रिक पहिल्यांदा, हवेशीर मुख बारा भटांचे, हवेशीर मुख बारा भटांचे पाहून जुई आंबेवडात दौडत.
हवेशीर मुख बारा जणांचे, सॉरी बारा भटांचे, हवेशीर मुख बारा भटांचे पाहून जुई आंबेवडात दौडत. हवेशीरसाठी आता ह साठी हवेली, वे साठी वेल्हे तालुका, शी साठी शिरूर, मू साठी मुळशी, ख साठी खेड राजगुरुनगर, बारा म्हणजे बारामती, भ म्हणजे भोर, पाहून म्हणजे पुरंदर आणि पुणे असं लक्षात ठेवायचं. जू साठी जुन्नर, ई साठी इंदापूर. आता आंबेवडात दौडत, आंबे म्हणजे आंबेगाव आणि वडात म्हणजे वडगाव मावळ आणि दौडत म्हणजे दौंड. एकूण चौदा तालुके पुणे जिल्ह्यामध्ये आहेत. आता ट्रिक परत सांगतो. हवेशीर मुख बारा भाटांचे, हवेशीर मुख बारा भाटांचे पाहून जुई आंबेवडात दौडत गेली, म्हणजे धावत गेली. दौडत म्हणजे आंबेवडामध्ये धावत गेली. हवेशीर मुख बारा भाटांचे, हवेशीर मुख बारा भाटांचे पाहून, हवेशीर मुख बारा भाटांचे पाहून जुई आंबेवडात दौडत गेली. आंबेवडात कशी गेली? दौडत गेली. एवढे लक्षात ठेवले की पुणे जिल्ह्यातील तुम्हाला चौदा तालुके लक्षात राहतील. तर आज आपण बघा पुणे प्रशासकीय विभागातील जिल्हे व तालुके हा संपूर्ण व्हिडिओ जो आहे तो ट्रिकने पाहिला. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर जर पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आमचे येणारे आगामी व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.